मंडळी, यंदाचा गणेशोत्सव अवघ्या 17 दिवसांवर आलेला असताना मुंबईतल्या lalbaug परिसरात सार्वजनिक मंडळांच्या बाप्पांच्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे. गणपती बाप्पांच्या आगमन मिरवणुकांमुळे लालबागचा सारा परिसर आज गजबजून गेल्याचं पाहायला मिळालं. ढोल ताशांच्या गजरात होणारा बाप्पाचा आगमन सोहळा पाहण्यासाठी तरुणाईची मोठी गर्दी उसळली होती. आपण पाहूयात आमचा प्रतिनिधी सचिन गाडचा रिपोर्ट.
गणेशोत्सव आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला असून सध्या मुंबईकरांना वेध लागली आहे ते आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाचे. आपण सध्या lalbaug परिसरात आहोत आणि तिथे आपण बघतोय की बाप्पाचे भव्य असे आगमन सोहळे पार पडत आहेत. जी मूर्ती आपण सध्या दृश्यांमध्ये बघतोय ती शुक्लाजी श्रीच्या महाराजाची आहे. मुंबईच्या lalbaug परिसराच्या आसपासच भव्य मूर्तींच्या विशाल अशा कार्यशाळा आहेत आणि तिथूनच बाप्पाच्या विशाल अशा मूर्ती त्यांच्या मंडपात मार्गस्थ होत असतात. आपण बघतोय की अतिशय वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात ज्या बाप्पांच्या मिरवणुका आहेत, आगमन मिरवणुका या सध्या पार पडत आहेत. विशेष करून रविवार पकडून अशा मिरवणुकांचं आयोजन केलं जातं, जेणेकरून जे सार्वजनिक गणपती मंडळांचे कार्यकर्ते असतात त्यांच्यासाठी ते सोयीचं होतं. एवढंच नव्हे तर वाहतुकीची समस्या टाळत देखील भव्य अशा मिरवणुका काढल्या जातात. हजारोंच्या संख्येने गणेश भक्त इथे जमले असून सगळे तरुणाईची संख्या मोठी आहे आणि सगळेच आपण बघतोय की बाप्पांची दृश्य आपल्या मोबाईल कॅमेरा चित्रित करताना दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मार्गेसह सचिन.